नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतीविषयक माहिती देणाऱ्या भूमिपुत्र ज्ञानेश्वर घुगे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. असं शेतकरी बांधवांनो, कापूस पिकातील पातेगळ ही शेतकऱ्यासमोर एक मुख्य समस्या आहे, कारण की याचा डायरेक्ट परिणाम हा आपल्या उत्पन्नावर होत असतो. त्यामुळे आपल्या कपाशी पिकाची पातेगळ होण्याची मागची नेमकी कारणे काय व त्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे याविषयी थोडक्यात व अतिशय महत्त्वाची माहिती आप या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या यूट्यूब चॅनलला पहिल्यांदाच आले असेल अशा शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. शेतकरी बांधवांनो, कापूस पिकात पातेगळ होण्याच्या प्रमुख चार ते पाच समस्या आहेत. त्यामध्ये एक म्हणजे आपल्या आपण कपाशी पिकाची जास्त दाट प्रमाणात लागवड करत असतो, त्यामुळे आपल्या कपाशी पिकाला अन्नद्रव्य असेल, पाणी असेल, हवा असेल इत्यादी बाबत एकमेकास स्पर्धा तयार होते. परिणामी अन्नद्रव्याची कमतरता पडल्यास आपल्या कपाशी पिकाची पातेगळ होत असते. यानंतर शेतकरी बांधवांनो, आपल्या कपाशी पिकाला पाने तयार करण्याच्या तुलनेमध्ये पाती तयार करण्यासाठी, बोंड तयार करण्यासाठी व फुलधारणा होण्यासाठी जास्त जास्त प्रमाणात अन्नद्रव्याची गरज असते. अशा वेळेस सुद्धा अन्नद्रव्याची कमतरता कमी पडल्यास आपल्या कपाशी पिकाची पातेगळ होत असते. यानंतर शेतकरी बांधवांनो, जर आपल्याकडे पावसाचा क एक खंड पडला, त्यानंतर खूप जास्त प्रमाणात पाऊस पडला तर अशा वेळेस सुद्धा आपल्या कपाशी पिकाची पातेगळ होत असते. आपल्याकडे सतत रिमझिम पाऊस चालू असेल किंवा सकाळी सकाळी धुकं पडत असेल अशा वेळेस सुद्धा पात्यावर फुलावर बुरशीचे प्रमाण वाढून अशा वेळेस सुद्धा बुरशीमुळे आपल्या कपाशी पिकाची पातेगळ होत असते. यानंतर शेतकरी बांधवांनो, जर आपल्या कपाशी पिकाचा अळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झाला असल्यास पात्यामध्ये अळीचे प्रमाण वाढल्यास अळीने पात्याला डंख मारल्यास सुद्धा आपल्या कपाशी पिकाची पातेगळ होत असते. तर कपाशी पिकाची पातेगळ होऊ नये यासाठी आपण काय उपाययोजना केली पाहिजे हे आता आपण थोडक्यात बघू. कपाशी पिकाची पातेगळ रोखण्या रोखण्यासाठी आपल्याला फवारणीमध्ये एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक घ्यायचं आहे. यामध्ये आपण टोबॅकोनाझोल प्लस अजिस्ट्रॉबिन घटक असलेले कुठल्याही कंपनीचे कीटकनाशक पंचवीस ते तीस मिली प्रतिपंप याप्रमाणे घेऊ शकता. उदाहरणार्थ झालं तर आदामा कंपनीचे कशुड्या पंचवीस ते तीस एम एल प्रतिपंप याप्रमाणे घेऊ शकता किंवा हे घटक असलेले कुठल्याही कंपनीचे बुरशीनाशक पंचवीस ते तीस मिली प्रतिपंप याप्रमाणे घेऊ शकता. या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, आपल्या कपाशी पिकाला जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी व पात्याची पातेगळ होऊ नये यासाठी आपल्याला आपल्याला फवारणीमधून बोरान या विद्राव्य खताचा फवारणीमध्ये वापर करायचा आहे. बोरानचा वापर केल्यामुळे आपल्या कपाशी पिकाची पातेगळ कमी होणार आहे, पात्याची संख्या वाढणार आहे, तर त्याचबरोबर पात्याचा देठ मजबूत होण्यासाठी सुद्धा बोरान हे काम करत असते. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, अशा वेळेस आपल्या कपाशी पीक पात्याच्या फुलाच्या अवस्थेमध्ये असताना त्याला अन्नद्रव्याची कमतरता पडत असते. त्यामुळे आपल्याला फवारणीमधून असं विद्राव्य खत घ्यायचं आहे ज्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅशियम हे घटक भेटील असे विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. झिरो बावन्न चौतीस, झिरो चाळीस चाळीस, बेचाळीस सत्तेचाळीस यासारख्या विद्राव्य खताचा फवारणीमध्ये वापर करू शकता. किंवा शेतकरी बांधवांनो, आपण लोटोफॉट कंपनीच्या क्यूमॅक्सचा सुद्धा वापर करू शकता. यामध्ये बोरान बोरान फॉस्फरस आणि पोटॅशियम हे तीन घटक आहे. याचे प्रमाण आपण पंचवीस ग्राम प्रतिपंप याप्रमाणे घेऊ शकतो. या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, आपल्या कपाशी पिकाची जर अतिरिक्त वाढ झाली असेल तर आपल्या कपाशी पिकाची वाढ चार ते पाच फुटापर्यंत झाली असेल अशा वेळेस आपण आपल्या कपाशी पिकाचे शेंडे खोडायचे, जेणेकरून आपल्या कपाशी पिकाची जी ताकद आहे ती पात्यात आणि फुलात वाढून परिणामी आपल्या पात्याची गळ कमी होऊन बोंडाची साईज वाढवण्यासाठी सुद्धा याची मदत असते. या व्यतिरिक्त जर आपण कपाशी पिकाची वाढ थांबवली नाही तर आपण चमत्कार किंवा लिहोसिन यासारख्या वाढ प्रतिरोधकाचा सुद्धा फवारणीमध्ये वापर करू शकता. अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, आपल्याला आपल्या कपाशी पिकाची पातेगळ होत असले त्यामध्ये आपल्याला फवारणीमध्ये बोरांचा वापर करायचा आहे, एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक वापरायचं आहे, एक विद्राव्य खत किंवा वाढ प्रतिरोधकाचा दोन्हीपैकी कुठल्याही एका घटकाचा आपल्याला फवारणीमध्ये वापर करायचा आहे. रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी एक कीटकनाशक वापरायचं आहे व त्यासोबत आपल्याला आळीच्या नियंत्रणासाठी एक कीटकनाशक वापरायचं आहे. शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे नियोजन केल्यास आपण निश्चितच आपल्या कपाशी पिकाची पातेगळे थांबणार आहेत. शेतकरी बांधवांनो, आपला हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये शेअर करा. आपण जर चॅनलला पहिल्यांदाच आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.